बारामतीत शनिवारी सकाळच्या वेळी पती पत्नीचा खून झाला आणि बारामती हादरली. या घटनेसाठी पोलिसांनी तातडीने पथके तैनात केली आणि त्याचा परिणामही असा झाला की काही वेळातच संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात आला. या ठिकाणी पोलीस अधीक्षकांपासून सारे वरिष्ठ अधिकारी हजर होते आणि तातडीने झालेल्या तपासात संशयित आरोपी ताब्यात आला. त्याने गुन्ह्याची कबुली दिली. आर्थिक कारणावरून हा प्रकार घडल्याचं समोर आलेलं आहे.
त्यामध्ये आज जी घटना घडली आहे त्याच्यामध्ये एक जे जोडपं आहे त्यांचा खून झालेला आहे आणि त्या अनुषंगाने एक जो संशयित आरोपी आहे तो पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. अधिकचा तपास जो आहे तो सुरू आहे. सकृतदर्शनी असं दिसतं आहे की कुठल्या तरी आर्थिक व्यवहारातून हा प्रकार घडला असावा, परंतु ह्याच्याबद्दल मी तपासाअंतीच काहीतरी कन्फर्म सांगू शकतो.
बारामतीमध्ये काल 10:45 ते 12:30च्या दरम्यान जामदार रोडवरील खत्री पवार इस्टेट या परिसरात सचिन महालिंग वाघोलीकर व त्यांच्या पत्नी सारिका सचिन वाघोलीकर यांचा निर्घृण पद्धतीने खून करण्यात आला होता. काही दिवसांपूर्वी शहरामध्ये एका खाद्यपदार्थ आणण्यास गेलेल्या युवकावरती <clears throat> लोखंडी रॉडने मारहाण करून त्याचाही खून झाला होता. यानंतर ही घटना घडल्याने परिसरात चिंतेचं वातावरण निर्माण झालं होतं. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी अत्यंत जलद गतीने तपास केला आणि संशयित आरोपीला ताब्यात घेतलं. दिग्विजय यश झनझने या 21 वर्षीय संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून या खुनामागील आर्थिक कारण नेमकं काय आहे याचा अधिक तपास पोलीस पथके करत आहेत. या संयुक्त कारवाईत बारामती शहर पोलीस ठाण्यासह पुण्याच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या पथकानेही सहभाग घेतला.